pankaja munde यांना दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेला पराभवाचा सामना करावा लागला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला परळीतून पराभव झाल्यानंतर मागच्या पाच वर्षात अनेकदा त्यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर पाठवण्याची चर्चा झाली, पण त्यांना संधीच मिळत नव्हती. अलीकडेच लोकसभेला पराभव झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेला संधी देण्यात आली आहे. त्यामुळं त्या विधान परिषदेची निवडणूक जिंकणार की इथंही त्यांच्यावर पराभवाची नामुष्की ओढावणार याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक होती. मात्र अखेर पाच वर्षानंतर pankaja munde यांना आमदारकी मिळाली आहे. त्यांनी पहिल्या पसंतीची सव्वीस मतं मिळवत ही निवडणूक जिंकली आहे. निवडणूक जिंकताच आता त्यांना विधान परिषद सभापतीसारख्या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे chandrakant patil यांचं वक्तव्य. pankaja munde यांचा विजयी जल्लोष सुरू असताना chandrakant patil यांनी पंकजा मुंडेंना विधान परिषदेचं सभापती करण्याबाबत विधान केलं होतं. यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी नेत्यांना सभापती कशाला करायचं असं वक्तव्य केलंय. या दोघांमधील संवाद मीडियाच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. आता यानंतर विविध चर्चांना उधाण आले. एकीकडे विधान परिषदेच्या सभापती पदावरून महायुतीत गुंता वाढत असताना आता शर्यतीत नवं नाव समोर आल्यामुळं हा पेच आणखी वाढण्याची शक्यता आहे. आगामी राजकीय गणित लक्षात घेऊन हे पद याच अधिवेशनात भरलं जाईल असं देखील बोललं जात होतं. मात्र तसं काही झालेलं नाहीये. विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन होतं. आता तीन महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका आल्यात. निवडणुकीनंतर राज्यात सत्ताबदल झाला तर महायुतीला सभापती नेमण्यासाठी अडचणी येऊ शकतात असं देखील बोललं जातंय. पण खरंच तशी अडचण येऊ शकते का? हे पद किती महत्त्वाचं आहे? सभापती पदावर कोणत्या पक्षाकडून कोणी दावा केलाय? pankaja munde यांचं नाव का चर्चेत आले? त्यांची वर्णी खरंच या पदावर लागू शकते का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Rashtrawadi काँग्रेसचे आमदार रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यापासून म्हणजे ऑगस्ट दोन हजार बावीस पासून हे पद रिक्त आहे. हे पद रिक्त झाल्यानंतर एकूण सहा अधिवेशनं पार पडली आहेत, पण महायुतीकडे बहुमत असून देखील विधान परिषदेला सभापती मिळाला नाहीये. उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सभागृह चालवलं जात आहे. सभापतींची निवडणूक घेण्यासाठी अनेकदा राज्यपालांना पत्र देण्यात आली आहेत, मात्र कोणत्या ना कोणत्या कारणावरून सभापतीची निवडणूक होऊ शकली नाही. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक होईल असं बोललं जात होतं. त्यासाठी मागच्या आठवड्यात महायुतीनं विनंती पत्र देखील तयार केलं होतं, पण सभापती पदावर शिंदे गट आणि अजित पवार गटानं दावा सांगितल्यानंतर ही निवडणूक होऊ शकली नसल्याचं बोललं जात आहे. पुन्हा एकदा सभापतीच्या अनुपस्थितीतच हे अधिवेशन पार पडलंय. त्यानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीत pankaja munde यांचा विजय झालाय आणि पुन्हा एकदा विधान परिषदेच्या सभापती निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. पण निवडणूक झालीच तर कुणाचा सभापती होऊ शकतो ते पाहूयात. तर विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे, पण गत काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून निवडून येणाऱ्या पंधरा जागा रिक्त आहेत.
याशिवाय राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची नियुक्ती न्यायालयीन प्रक्रियेमुळे रखडली आहे. त्यामुळे विधान परिषदेत सध्या फक्त एकावन्न आमदार आहेत. यापैकी तीस आमदार महायुतीचे आहेत तर एकवीस आमदार महाविकास आघाडीचे आहेत. महायुतीकडे बहुमत असल्यानं सभापती त्यांचाच होणार हे निश्चित आहे. पण महायुतीकडून कुणाला सभापती करायचं यावरून रस्सीखेच सुरू आहे. महायुतीतली पक्षीय ताकद पाहिली तर भाजपकडे सर्वाधिक एकोणीस आमदार आहेत. अजित पवार यांच्याकडे सहा आणि शिंदेच्या शिवसेनेकडे पाच आमदार आहेत. भाजपकडे सर्वाधिक आमदार असल्यामुळं त्यांचाच सभापती व्हावा यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. यासाठी राम शिंदे यांचं नाव समोर आलं होतं. राम शिंदे धनगर समाजातून येतात. धनगर समाजातील राज्यात लक्षणीय संख्या आहे. त्यामुळे धनगर समाजाची वोट बँक लक्षात घेऊन त्यांची सभापतीपदी वर्णी लागेल असं देखील बोललं जात होतं. मात्र अद्याप त्यांची निवड झाली नाहीये. अजित पवार आणि शिंदे यांनी देखील सभापती पदांवर दावा केल्यामुळं राम शिंदे यांचं नाव मागे पडल्याचं बोललं जात आहे. ज्यावेळी अजित पवार यांची राष्ट्रवादी पक्ष महायुतीत सहभागी झाला तेव्हा त्यांच्या पक्षातील नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. पण रामराजे ज्येष्ठ असूनही त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली नव्हती. तेव्हा असं बोललं गेलं की रामराजे यांना विधान परिषद सभापती करणार असल्यामुळं त्यांना मंत्री करण्यात आलं नव्हतं. त्यामुळं अजित पवार गटातर्फे त्यांचाही दावा सभापती पदावर आहे. तर दुसरीकडं सध्या उपसभापती असलेल्या नीलम गोऱ्हे या देखील सभापती होण्यास इच्छुक आहेत. शिवसेना फुटीनंतर बरेच दिवस त्या ठाकरे गटात होत्या. मात्र त्यांना सभापती होण्याचा शब्द दिल्यानंतर त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. आता याच आश्वासनाची आठवण करून देत शिंदेंच्या शिवसेनेनं सभापती पदावर दावा केलाय. त्यामुळे सभापती कुणाला करायचं यावरून भाजप नेतृत्वासमोर पेच निर्माण झालाय. महायुतीत सर्वाधिक आमदार त्यांच्याकडे असताना देखील त्यांना सभापती करता येत नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सभापती पदावरून तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू असताना आता या पदासाठी pankaja munde यांचं नाव देखील समोर येत आहे. विधान परिषदेची आमदारकी मिळताच त्यांना सभापती पदाच्या रूपात दुसरी महत्त्वाची जबाबदारी मिळणार असल्याचं देखील बोललं जातंय. त्यांचं नाव समोर केलं तर इतर नावं मागे पडू शकतात आणि भाजपसाठी ग्राउंड क्लिअर होऊ शकतं असं देखील बोललं जातंय. तसंच सभापती पदासाठी ओबीसी समाजातला मोठा चेहरा दिला तर याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीला फायदा होऊ शकतो असं देखील बोललं जातंय. या सगळ्या कारणांमुळे pankaja munde यांची सभापतीसारख्या महत्त्वाच्या पदावर वर्णी लागू शकते असं देखील बोललं जातंय. पण नुकतंच विधानसभेचं शेवटचं अधिवेशन पार पडलंय. तीन महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राज्यात सत्ता बदलली तर महायुतीच्या हातून हे सभापतीपद जाईल अशा देखील चर्चा आहेत. पण असं काही होण्याची शक्यता अगदी कमी आहे. विधानसभा निवडणुकीचा विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडीवर काहीही परिणाम होणार नाहीये, कारण विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. विधानसभेप्रमाणे विधान परिषद दर पाच वर्षांनी विसर्जित होत नाही. दर दोन वर्षांनी विधान परिषदेचे एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि त्या ठिकाणी निवडणूक होऊन पुन्हा नवे सदस्य निवडून दिले जातात. त्यामुळे पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभा निवडणूक पार पडल्या तरी देखील विधान परिषद विसर्जित होणार नाहीये.
सध्या विधान परिषदेत महायुतीकडे बहुमत आहे, त्यामुळे राज्यात सरकार बदललं तरी देखील सध्याच्या संख्याबळानुसार विधान परिषदेत महायुतीचा सभापती होईल हे फिक्स आहे. त्यामुळे विधान परिषदेत सभापती कुणाला करायचं आणि कधी करायचं याची सगळी सूत्र महायुतीच्याच हातात आहेत. कारण विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीची तारीख ही राज्यपालांकडून निश्चित केली जाते, पण त्याआधी मुख्यमंत्री कार्यालयाकडून निवडणुकीची तारीख निश्चित करण्याची विनंती करणारं पत्र राज्यपालांना पाठवावं लागतं. विनंतीपत्र मिळाल्यानंतर राज्यपालांकडून सभापती निवडणुकीची तारीख ठरवली जाते, त्यानुसार ही निवडणूक पार पडते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी किंवा नंतरही सभापती पदाची निवडणूक होऊ शकते, पण विधानसभा निवडणुकीआधीच ही निवडणूक पार पडण्याचा महायुतीचा प्रयत्न असू शकतो. आता हे पद का महत्त्वाचं आहे? तर विधानसभेप्रमाणे विधान परिषदेकडे फारसे अधिकार नाहीयेत, त्यामुळे विधान परिषदेच्या सभापतींचा फारसा राजकीय फायदा नाहीये. पण सभागृहातलं कामकाज कसं चालावं, कोणती विधेयकं चर्चेसाठी घ्यायची, कोणत्या आमदारांना निलंबित करायचं, कुणाला बोलण्याची संधी द्यायची, असे सगळे अधिकार सभापतींकडे असतात. त्यामुळे हे पद महत्त्वाचं ठरतं. तसंच राज्यात सत्तांतर झालं तरी देखील सभापतीच्या माध्यमातून वरच्या सभागृहात वर्चस्व राखण्यासाठी महायुतीसाठी हे पद महत्त्वाचं आहे. आता ही बाब लक्षात घेऊन भाजप pankaja munde यांची सभापतीपदी वर्णी लावण्याची खेळी करू शकतं असं देखील सांगितलं जातंय. विधान परिषदेच्या सभापती निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? या पदावर कुणाची वर्णी लागेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.